सन 2021-22 या गळीत हंगामासाठी 14 ऊस तोडणी मजूर पुरवण्याचे आमिष दाखवून मिरज तालुक्यातील मौजे डिग्रज येथील एकाची 11,20,000ची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सदर फसवणुकीची घटना ही सन 2021 ते आज अखेर घडलेली आहे. या प्रकरणी राजगोंड अण्णा मगदूम वयवर्ष 53 राहणार मौजे डिग्रज यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित देविदास मोतीराम राठोड राहणार महिंदा जिल्हा बीड यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राजगोंड मगदूम हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील मौजे डिग्रज येथे राहतात. ऑक्टोबर 2021मध्ये ऊसाचा गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर संशयित देविदास राठोड याच्यासोबत 7 महिला 7 पुरुष असे एकूण 14 ऊस तोड मजूर पुरवण्याचा करार झाला होता. सदरचा करार आणि हंगाम संपेपर्यंत राठोड यांनी ऊस तोडणी मजूर पुरवले नाहीत. तसेच करारापोटी दिलेली 11,20,000ची रक्कम परत दिली नाही. देविदास राठोड याला पैसे परत देण्याबाबत सुमारे 2 ते 3 महिने संपर्क केला असता त्याने माझ्याजवळ आता पैसे नाहीत, तुम्हाला माझे शेत तुमच्या नावावर करून देतो असे म्हणून पैसे देण्यास टाळाटाळ केली. करारावेळी सुरक्षा हमी म्हणून दिलेले बँकेचे कोऱ्या चेकवर रक्कम लिहून बँकेत भरले असता मगदूम याच्या खात्यावर रक्कम जमा झाली नाही. यानंतर राजगोंड मगदूम यांच्या निदर्शनास फसवणुकीची घटना आल्यानंतर त्यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित देविदास राठोड याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.